नाही हा.
माने साहेब, पाणी घ्यायचं का?
हा, घ्यायचंय मला पाणी. पण त्या प्रियंका मॅडमनी आहे ना तीनशे त्रेपन्न तीनशे चोपन्नचा काही प्रयोग करायचा प्रयत्न केलेला दिसतोय आमच्यावर.
मॅडम तो आई.
पण मॅडम काहीच होणार कुछ नहीं होने वाला मॅडम.
आले, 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 आले.
उत्तर द्या, उत्तर. पोलीस आणलेले आम्ही घाबरणार नाही. पोलीस आमचेच आहे तर आमच्या सेवेसाठी आहेत ते.
पोलिसांची गाडी
नाही का- का- पोलीस नाही नाही
महाराष्ट्र शासनाची पाटी लावून गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड न काढता बिना केस पेपरचं ट्रीटमेंट देणं हे तुमच्या घरचं काम नाहीये.
पोलीस काय बोलवलं मॅडम?
नोकरासारखे राहा.
पोलिसांना बोलवलं काय मॅडम तुम्ही? काय झालं असं? काय झालं होतं का पोलिसांना बोलावं लागलं? सर, का- काय तक्रार आहे आमची?
आइडेंटिटी कार्ड तक नहीं डाला है और आप बहस कर पुलिस को बुला रहे हो.
तक्रार काय आमची? हा, तुम्हाला बोलवलं गेलं.
इनकी कंप्लेंट क्या है, मुझे बोलो.
यांची तक्रार
काम.
क्या गलती की है?
झाला काहीतरी.
इतना एटीट्यूड क्या
तुम्हाला कोणी बोलवलंय?
हा, कंप्लेंट घ्या.
कोणी कोणी फोन कोणी केला?
फोन कोणी केला?
उलट मॅडमवर गुन्हा दाखल करा.
आप भी कायदे की गले का कार्ड किधर है उनका?
पोलिसांना खोटं बोलवलं त्यांनी. मॅडमवर
मॅडमवर गुन्हा दाखल करा.
गुन्हा दाखल करा सर.
नहीं तो इनके खिलाफ गुन्हा दाखल करो. हमारा नाम है, बोलो.
पोलीस यंत्रणा चुकीची आणि खोटी वापरली म्हणून या मॅडमवर गुन्हा झाला पाहिजे.
गुन्हा दाखल करा.
इनके गले में कार्ड
या मॅडमचा आहे ना गुरमी कमी होत नाही.
ये ट्रीट
गुन्हा नाही किया.
या मॅडमच्या चोऱ्या काय आहे सांगतो मी तुम्हाला. लेट येणं, गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड न घालता सीटवर बसणं, नंतर विना अं, विना तुमचा तो केस पेपर जनावरांना ट्रीट करणं आणि त्याच्यानंतर आम्ही विचारलं तुमच्या कारला महाराष्ट्र शासनाची पाटी का, त्याचं उत्तर न देणं, नंतर त्यांच्या टेबलाला जाऊन विचारणं तुमचं नाव काय आहे, नाव न सांगणं, पद काय आहे, पद न सांगणं आणि गुरमीत आणि तोऱ्यात साखरे साहेबांना येऊन त्या विचारताय. सांगू का आता? सांगू का उत्तर? सांगू का काय? देऊ का उत्तर?
सगळं लाईव्ह सर.
हे सगळं लाईव्ह आहे. आणि मॅडमचा हा तीनशे त्रेपन्न आणि तीनशे चोपन्नचा खोटा प्रकार करण्याचा प्रयत्न आम्ही हाणून पाडलेला आहे. आणि उलट आता मी पोलीस स्टेशनला त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करणार की त्यांनी पोलिसांचा गैरफायदा घेतला, महिला असल्याचा गैरफायदा घेतला आणि पोलिसांची दिशाभूल केली.
आणि गाडीच्या गाडीवरती लाल सरकारी बोर्ड लावले.
आणि त्यांच्या सिनियर समोर विचारून सुद्धा त्यांनी उत्तर नाही दिलं.
चला.
इतना एटीट्यूड दिखा रहे हो.
नाही नाही, एकटं नाही ना, कुणी कुणी आले?
पोलीस स्टेशन कोई नहीं आएगा, सर के साथ बातचीत चालू है हमारी.
आणि इथं तक्रार जी होईल तिथं तक्रार होईल. त्यांची तक्रार घ्या आता लगेच, घ्या तक्रार.
या तक्रार आमची तक्रार
तक- हा, नाही घेता येत का?
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
तुम्हाला काय पाहिजे पावर आमची?
हा.
मुंह छुपा लो मैडम अभी आप.
हा.
सर, याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे तुमची?
तुमच्या सबऑर्डिनेटने
सगळं अनपेक्षित आहे सगळं मला.
हा.
हा.
काय बोलणार?
अजून अनपेक्षित तुमचा स्टाफ करतोय सर.
तुम्ही बॉस आहे ना सर, तुमची जबाबदारी
अरे पण कोण ऐन टायमाला कसा रिॲक्ट होईल त्याची काय गॅरंटी?
म्हणजे तुमचा धाकच नाही त्यांना थोडक्यात आपल्याशी.
अहो, धाकाचा प्रश्न नाही हो. कोण नाही नाही.
तसंच आहे ते.
नाही नाही बरं का, अं, आता साखरे सर काही चुकलेले नाहीये. अं, साखरे सरांनी त्यांना बोलवलेलं होतं त्यांच्या अधिकारात. अं, काय मॅडमचं नाव?
प्रियंका.
प्रियंका.
डॉक्टर प्रियंका.
प्रियांका झोपळकर.
प्रियंका जोपुळकर मॅडमनी घेतलेला गैरफायदा आहे हा महिला असल्याचा, आणि त्याच दम देत होते आता साखरे साहेबांना. सांगू का उत्तर देऊ का, उत्तर देऊ का, म्हणजे तिथं काहीतरी गडबड आहे.
हम्म.
पण त्या गडबडीशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमच्या ह्या खुर्चीने त्यांना फरमान सोडलं होतं, इथं या, उत्तर द्या.
हम्म.
तर त्यांनी अतिशहाणपणा करत काय केलं, पोलिसांना बोलवलं. पण पोलीस वेडे आहेत का हो या देशाचे?
हम्म.
पोलीस रक्षक ना आमचे, ते भक्षक नाही होऊ शकत. पोलीस भक्षक होणार नाही. आणि खोटे गुन्हे दाखल करण्याचं प्रमाण कुठे आहे माहिती का? तालुक्यांना, खेड्यांना. इथं नाही होणार. इथं सगळं लाईव्ह चालू आहे, टोटल लाईव्ह चालू आहे. तर मॅडमनी हा माज आम्हाला दाखवू नये. तीनशे त्रेपन्न, तीनशे चौपन्न आम्ही ऐकणार नाही. मॅडमनी इतकी छान टंच गाडी घेतलेली ना, लाल लाल एकदम छान छान, त्याच्यावर लाल लाल महाराष्ट्र शासन टाकलं, ते मात्र मिरवतात, ते नाव घेऊन मिरवतात. आणि मग अं, शासनाचं काम करायला का जीव जातो का? प्रश्न विचारला तर उत्तर द्यायला जीव जातो का? गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड नाही घालता येत का बरं? त्याची लाज वाटते का? काम करायला लाज वाटते? हे प्रश्न विचारणार आम्ही तुम्हाला.
महानगरपालिकेला जी फाईल दिली
एक्सरे, एक्सरे.
किती माणसं आले आता आतापर्यंत? किती किती आले?
महानगरपालिकेला ते जणांच्या बाबतीत टायमिंग याच्या बाबतीत नाही का, महानगर पत्रव्यवहार केला.
मॅडमनी एक असफल प्रयत्न केला तर तो काही सफल बिफल होणार नाही. रक्षक जे आहेत ना, ते रक्षकाच्या भूमिकेत राहतील आणि तुम्ही त्यांना भक्षक बनायला लावता.
चहा घेणार काय घेणार?
नाही नाही, चहा नका. आम्ही तुमच्या इथं चहा पेलो ना तर प्रॉब्लेम दिसेल.
नाही ना सर, ते सोडून द्या होते बाकी सगळं.
नको. हा.
तुम्ही तर माझाही निश्चित तुम्ही जे आले ना, तर माझं अंतःकरण सांगतं की याची मला मदत होणार आहे. मी तुम्हाला मला मदत होणार आहे.
क्या बात, thank you.
वा वा वा.
माझं जे माझं जे हे आहे ना, माझं मी जे आता तीन चार वर्षापासून चालू होतो ना, याचे लोड खूप राहतो. आता समजा आता माझे तुम्हाला प्रॉब्लेम सांगितले तर तुम्ही सांगताल आता प्रत्येक
नाही, हे बघा, आम्ही साखरे सरांबरोबर आहे.
सर.
आम्ही कसे साखरे सरांनी जे जे सांगितलं ना की दवाखाने चालू करणं गरजेचं आहे, जनावरांची संख्या वाढलेली, वाढतं शहर आहे, हे मुद्दे एकदम परफेक्ट आहे.
बरं का सर?
आमचं काहीच म्हणणं नाही.
आणि
पण आणि जे काही तेरा लोक आहेत ना, तेरा लोकांवर त्यांना हे सगळं चालवावं लागत असेल, पण तेरा काम चुकारांवर ते चालवावं लागतं, तर ते चालणं शक्य नाही.
आयुक्त आले वाटतं, सर आयुक्त.
हा, येऊ द्या ना आयुक्त येऊ द्या.
सर ऐका ना, सीतावरून भाताची परीक्षा होते.
हा.
तुम्ही ते बेसिंग जर बघितलं असेल ना, खालचा नळ तुटलेला आहे आणि पाणी खाली गळतंय.
हा.
ती स्वच्छता झाली पाहिजे साहेब.
नाही, अहो नका जाऊ, नका जाऊ, इकडे या. नका जाऊ, तुम्ही काही नका करू. आपलं बोलणं चाललेलं आहे ना, संभाषण आहे, चर्चा आहे. नाही.